नमस्कार. ज्येष्ठ नागरिक, अतिज्येष्ठ नागरिक आणि पैलतीराच्या निरोपाचे वाट पाहणारे जरा जर्जर वृद्धत्व. ज्येष्ठांच्या या उतरत्या अवस्थांमधील शेवटची अवस्था विलक्षण जीवघेणी मानली जाते. शारीरिक दुर्बलता, जडलेल्या व्याधी, विस्मृती यामुळं आधीच विकलांग झालेलं वृद्धत्व केविलवाणं होतं. त्यांची सेवा शुश्रूषा ही बहुतांश समस्या भासू लागते. त्यांच्या मुलासुनांचीही प्रापंचिक अत्यावश्यक जबाबदाऱ्या सांभाळताना तारेवरची कसरत होत असते आणि इच्छा असूनही वृद्धत्वाची शुश्रूषा न करता येणं हा देखील एक खराखुरा नाईलाज ठरतो. त्यांचीही साठी उलटलेली असते, मनुष्यबळ नसते. विकतच्या सेवेइतकी आर्थिक सुबत्ता प्रत्येकाकडे नसते. अशा अंतिम अवस्थेत वार्धक्याला गरज असते ती ममत्वाची, आपुलकीने केलेल्या सेवेची आणि आस्थेची. या आणि अशा शुश्रूषेची सेवा करणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सौ सानिका श्याम तुळसकर. सौ सानिका तुळसकर यांना नुकतंच कोल्हापुरात आम्ही भारतीय महिला मंचाच्या वतीनं आयोजित फक्त महिलांनी फक्त महिलांसाठी केलेल्या पहिल्या राज्यस्तरीय स्त्रीवादी साहित्य संमेलनात लक्षवेधी महिला सन्मान राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस न गौरवण्यात आलं. सौ सानिका तुळसकर यांच्याबद्दल आणि त्यांच्या सेवेबद्दल जाणून घेऊया.
सौ सानिका आणि श्याम तुळसकर हे पती पत्नी चालवत असलेला सीताराम संजीवनी आनंदाश्रम व वृद्धाश्रम. हा वृद्धाश्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ले तालुक्यात म्हापण भागात आहे. सौ सानिका यांनी त्यांच्या वयाच्या सतराव्या वर्षी इयत्ता दहावीतच वृद्ध शुश्रूषा हे करिअर निवडले. त्यांच्या घरची परिस्थिती आत्यंतिक गरिबीची होती. कुडाळला एका केशतेल उत्पादनाच्या कारखान्यात युवा वयातील कुमारी दीपा केरकर वीस रुपये रोजंदारीवर कामाला जात होत्या. तीस वर्षांपूर्वीचे ते वीस रुपये हे सानिका यांच्या तत्कालीन आनंदाच्या आभाळा एवढेच होते अशा त्या आजही सांगतात. त्या केशतेलाच्या कारखान्याला आग लागली. त्यात त्याचे मालक प्रचंड भाजले. गुडघ्यापासून पायाच्या नसा तर लोंबकळत होत्या. आतले मांस जळाले होते. त्या दुर्घटनेनंतर दीपा तिथे सर्वात आधी पोचल्या होत्या. तिने दोरासारख्या लोंबणाऱ्या नसा कापून मालकांना कुडाळच्या हॉस्पिटलमध्ये नेले आणि नंतर त्यांचे कुटुंबीय तिथे पोचले. डॉक्टरांनी केशतेल कारखान्याच्या मालकांच्या जगण्याची आशा सोडून दिली होती. युवा दीपा केरकर यांना त्यांच्या मालकांची ती भयावह अवस्था प्रचंड वेदनादायी ठरत होती.
त्यावेळच्या युवा दीपा केरकर यांना आता खायचे काय, रोजगाराचं काय या आणि अशा प्रश्नांनी गांगरायला झालं. त्या दरम्यान दीपा यांनी त्यांचा धीर एकवटून मालकांची सेवा शुश्रूषा आपण केली तर मालक बरे होतील ना असं विचारलं. युवा दीपा केरकर यांचं ते बोलणं डॉक्टरांना अशक्यप्राय असंच वाटलं. त्यांनी तिला वेड्यात काढलं आणि भावनेच्या भरात न वाहून जाता दुसरी नोकरी किंवा कामधंदा शोधायचा स्पष्ट सल्ला दिला. युवा दीपा केरकर यांनी त्यांचा हट्ट सोडला नाही. त्या वारंवार डॉक्टरांना मालकांच्या सेवा शुश्रूषेबद्दल विचारत राहिल्या. अगदी तसा तगादाच लावत राहिल्या. त्या मालकांसोबत चोवीस तास असायच्या. त्यांच्या तगाद्याची भुणभुण टाळण्यासाठी डॉक्टरांनी त्यांना विचारलं की दिवसातून पाच सहा वेळा मालकांच्या जखमांची स्वच्छता करावी लागेल. जखमा खोल होत्या आणि सडत चालल्या होत्या. सतत औषध लावावं लागणार. हे सगळं नियमित करायची मनाची तयारी आहे का, असं डॉक्टरांनी विचारलं तेव्हा दीपा तत्काळ आत्मविश्वासाने हो म्हणाल्या. दीपा यांचे आत्मविश्वासाने दिलेले उत्तर ऐकून डॉक्टरांनी खांदे उडवत आणि आश्चर्याने अनुमती दिली. दीपा यांनी मालकांच्या शुश्रूषेचे काम अंगावर घेतले. त्या मालकांच्या सेवा शुश्रूषेत संपूर्ण चोवीस तासांसाठी रुजू झाल्या. त्यांची सेवा करू लागल्या. चिघळलेल्या जखमा साफ करून औषध लावण्याचे काम भल्या भल्यांना ओकारी आणते. दीपा ही युवती ते काम दिवसातून सहा वेळा करीत होती. त्यांची मलमूत्राची स्वच्छताही करीत होती. त्या काळात सानिका भूक, तहान, झोप यांचं चक्र विसरल्या होत्या. असे जवळपास तीन महिने गेले आणि चमत्कार दिसू लागला. मालकांच्या जखमा भरत येऊ लागल्या. ते आता मरणाच्या दारातून परत आले होते. आत्यंतिक गरजू दीपा यांचा तीन महिन्यांचा अठराशे रुपये पगार मालकांकडे उधार होता. त्या अठराशे रुपयांकडे डोळे लावून असताना मालकांनी कृतकृत्य स्वरात दीपा यांना विचारलं, पोरी, तू मला आयुष्यात पुन्हा उभं केलंयस. घरच्यांनीही आशा सोडली असतानाच तू मला वाचवलंस. तुझे उपकार विसरणार नाही मी. काय देऊ तुला? हे खुद्द मालक तिच्या घरी चालत येऊन विचारत होते. त्यांचे डोळे भरलेले होते. दीपा यांना मालक बरे झालेत याचा अमाप आनंद होता. त्या चाचरत म्हणाल्या, माझा अठराशे रुपये पगार राहिलाय, तेवढा दिलात तर? त्यावर मालक हसले. त्यांना काय बोलावे ते कळेना. पण युवा दीपा केरकर यांच्या रोजगाराचं लक्षात आलं तेव्हा त्यांना गहिवर आला. दीपा यांच्या हातात पाच हजार रुपये आशीर्वादासह ठेवत मालक म्हणाले, कधीही काही गरज लागली तर माझ्याकडे ये. मालकांनी दीपा यांच्या मस्तकावर कृतज्ञता आणि आशीर्वादाचा हात फिरवला.
इतके पैसे आयुष्यात प्रथमच पाहिलेल्या दीपा गोंधळल्या. त्या पैशाचं काय करावं ते सुचेना. तारुण्यसुलभ वस्त्रालंकारांची त्यांनाही ओढ होती, पण त्याहीपेक्षा मरणदारातून बाहेर आलेला सोन्यासारखा जीव जास्त मौल्यवान वाटला. ती झळाळी तिला खेचून घेऊ लागली. कुडाळच्या त्या डॉक्टरांनाही सानिकामधला सेवाभाव समजला. ही मुलगी उत्तम नर्स होऊ शकते याची त्यांना खात्री पटली. सानिकाकडे आता डॉक्टरांकडून नर्सिंगसाठी मागणी येऊ लागली. सानिका यांनी सांगलीला जाऊन रुग्ण शुश्रूषेचं तसं रीतसर प्रशिक्षण घेतलं. शेवटच्या घटका मोजत असलेले रुग्ण ही सानिका यांची श्रद्धा आहे. त्या अवस्थेत भुकेची शुद्ध नसते, मलमूत्र विसर्जनावर नियंत्रण नसतं. या आणि शब्दात सांगता न येणाऱ्या अशा खूपशा सेवा शुश्रूषेच्या थेट गोष्टी सौ सानिका तुळसकर न कंटाळता मायेने करतात. डायपर बदलणे, स्पंजिंग करणे यात त्या कुशल आहेत. सानिका यांचा प्रवास मुळीच सरळ नव्हता आणि अजूनही नाही. मलमूत्र काढणाऱ्या मुलीसोबत कोणी लग्न करायलाही तयार नव्हतं, पण युवा दीपा केरकर यांना कसलीच खंत करत बसायला वेळ नव्हता. कालांतराने त्यांच्या जीवनात श्याम तुळसकर नावाचा तरुण आला, जो दीपा यांच्या कामाने प्रचंड प्रभावित झालेला होता आणि त्या कालांतराने सौ सानिका श्याम तुळसकर देखील झाल्या. श्याम तुळसकर हे सानिका यांचे यजमान आणि त्यांच्या कामातील सानिका यांचा उजवा हात बनले. आज उभी असलेली सीताराम संजीवनी आनंद आश्रम ही तयार इमारतसुद्धा सानिका यांना स्वामी समर्थांवर असलेल्या दृढ विश्वासाने मिळाल्याचं सानिका आवर्जून सांगतात. गेली चोवीस वर्षे दोन तप तुळसकर उभयता वृद्ध रुग्णसेवा करत आहेत. अजूनही असंख्य आव्हाने आहेतच, पण त्यांच्या उरातली जिद्दसुद्धा वाढते आहे. त्यांच्या आश्रमात नातेवाईकांच्या ऐपतीप्रमाणे पैसे आकारले जातात, पण ज्यांना एक रुपयाही देणे शक्य नाही त्यांनाही विनमुख पाठवले जात नाही, हे विशेष आहे. सेवा मोफत दिली जाते, तीही तितक्याच मनोभावे. सानिका आणि श्याम यांच्या उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलालाही त्याच्या अभियांत्रिकी शिक्षणासोबतच आई-वडिलांच्या कार्यात संपूर्ण रस आहे. निराधार अनाथ वृद्धाचा मृत्यू झाला तर सानिका स्वतः आगीनडाग देण्याला तयार असतात. समाजाला आवाहन केले तर मदतीचा ओघ सत्कार्याकडे वळतो यावर उभयतांचा विश्वास आहे. मात्र कोणत्याही राजछत्राखाली राहून स्वातंत्र्य गमावण्याची तडजोड त्यांना मान्य नाही. मरणशय्येवर असणाऱ्या प्रत्येक जीवाभोवती नातेवाईक असतात, पण ते आस्थेवाईक असतीलच याची खात्री नसते, अशीच आधुनिक जीवनशैली आहे.
तेल संपत आलेल्या दिव्याभोवतीचे हे आस्थेवाईक हात बळकट व्हायला हवेत. रोजगार दिलेल्या मालकांच्या भाजलेल्या जखमांच्या असह्य वेदनांचे अग्निडंख सानिका तुळसकर यांना वेदना देत होत्या, पण त्याच वेदनांना संवेदना बनवून त्यांनी त्यांच्या जीवनाचा अफाट आणि अचाट उद्देश जाणला. ह्या अत्यावश्यक शुश्रूषा कार्यासाठी समाजाच्या सढळ दातृत्वासाठीच आवाहनसुद्धा त्या नम्रपणे करत आहेतच. याबाबत स्वतः आस्थेवाईक सौ सानिका श्याम तुळसकर काय म्हणतात ते पाहू.
हां, मला मदतीसाठी जर संपर्क करायचा असेल तर मी सानिका श्याम तुळसकर, म्हापणमध्ये सीताराम संजीवनी आनंद आश्रमामध्ये स्वतः काम करते इथे. आणि मदतीसाठी माझा व्हॉट्सअप नंबर जो आहे चौऱ्याण्णव एकवीस सहासष्ट सत्तेचाळीस तेवीस हाच नंबर माझा जीपे आहे. ज्यांना कोणाला सढळ हस्ते जे काही मदत करायची असेल त्यांनी डायरेक्ट माझ्या या नंबरवर संपर्क केला तरी चालेल. जीपे करायचं असेल तर या नंबरवर जीपे करा. मी तुमची खरोखर ऋणी राहीन.